संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
दक्षिण सोलापूर तालुक्यात मुसळधार झालेल्या पावसामुळे अनेक ओढ्यांना पूर आले होते. कासेगावच्या ओढ्याला आलेल्या पुरामुळे मंगळवारी रात्री दुचाकीवरील तिघे वाहून गेले होते. त्यापैकी दोघे वाचले, पण दुचाकीसह तिसरा ज्ञानेश्वर कदम हा वाहून गेला होता. सकाळच्या सुमारास जिल्हा प्रशासनामार्फत रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले होते. त्यामध्ये जवळच वाहून गेलेली दुचाकी सापडली, परंतु युवक बेपत्ता असून त्याचा शोध सुरू राहिला. अखेर 2 दिवस 2 रात्रीच्या शोधानंतर अखेर अर्धा किलोमीटर अंतरावर नवनाथ माने यांच्या बांधाच्या कडेला येड्या बाबळीच्या काट्यामध्ये अडकलेल्या अवस्थेत फक्त डोकेवर असलेला कदम यांचा मृतदेह मिळून आला. कासेगावमधील युवक प्रवीण चौगुले, अण्णा चौगुले, जालिंदर चौगुले, सूरज परीट, अमोल जाधव, वैभव चौगुले, तुषार जाधव यांनी शोध घेतल्यानंतर हा मृतदेह मिळून आला आहे. त्यांनी तातडीने प्रशासकीय यंत्रणेला सांगितले असून अँब्युलन्स मागवण्यात आली आहे. ओढ्याच्या कडेने काटेरी झुडपे जास्त असल्याने 2 दिवस रेस्क्यू ऑपरेशन करणाऱ्या यंत्रणेला हा मृतदेह दिसला नाही. शेवटी पाणी कमी झाल्यानंतर केवळ डोके वर आलेला मृतदेह दिसला. अजूनही तो काटेरी झुडपामध्ये अडकलेल्या अवस्थेत असल्याने सांगण्यात आले होते. मात्र अखेर त्याला पोस्टमॉर्टमसाठी शासकीय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलेले आहे.